मित्र हो, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सध्या जिकडं जावं तिकडं लोकसभेला किती जागा येणार, इंडियाचं भवितव्य काय, पुन्हा पंतप्रधान कोण होणार, राहुल गांधीचं भवितव्य काय, मोदींचं भवितव्य काय, कोण कोण निवडणुकीपर्यंत मध्ये जाणार, यासह विविध विषयावर चर्चा होत असताना मराठवाड्यात मात्र हमखास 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 निवडून येणाऱ्या खासदाराचं नाव जर घ्यायचं म्हटलं तर परभणीचे बंडू जाधव हे 100% विजयी होणारच. तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल की बंडू जाधव निवडून येणार, मग तुमच्या तालुक्यातले आहे म्हणून म्हणतात का? अजिबात नाही. कारण गेली 2 टर्म बंडू जाधव ज्या पद्धतीनं लोकात वागत आहेत त्यांचा कुठल्याही व्यापाऱ्याला त्रास नाही. सत्संगात रमणारा, बागेश्वर बाबाचा कार्यक्रम असो, पुन्हा आता पंढरपूरला जे महाराजांचा कार्यक्रम आहे ते कार्यक्रम असो, वेगवेगळे सत्संग असो, उत्सव असो आणि गावागावात कार्यकर्त्याच्या गाठी भेटी घेणारा बंडू जाधव, ज्यांना सगळेजण टोपण नाव बंडू जाधव म्हणून ओळखतात. खरं म्हणजे भाग्य लागतंय की एवढा पूर्ण वेळ देऊन कार्यक्रम करायला. आम्हाला राजस्थानमध्ये काही मित्र भेटले आणि त्यांनी सांगितलं की वेळ अमावस्या आमच्या भागात होत नाही, पण बंडू जाधव जाणीवपूर्वक वेळ अमावस्या आमच्या भागात त्यांच्या शेतात करतात आणि किमान किमान 10 ते 15 हजार लोक त्यांच्या या कार्यक्रमाला हजर असतात. पण बंडू जाधव हे सध्या मराठवाड्यातल्या हमखास निवडून येणाऱ्या खासदारामध्ये नंबर 1ला आहेत. नंतर जो नंबर लागतो तो उस्मानाबाद, ज्याला धाराशिव असं म्हणतात. धाराशिवचं ओमराजे निंबाळकर हे सध्या खासदार आहेत. त्यांना उमेदवारी जवळजवळ त्यांची निश्चित आहे, पण त्याचबरोबर त्यांच्या विरोधामध्ये सध्या जी नावं चालू आहेत ते म्हणजे अशी अवस्था आहे की बऱ्याच वेळा TRP वाढवण्यासाठी, व्ह्यूज वाढवण्यासाठी, सबस्क्रायबर वाढवण्यासाठी नावं घेतले जातात. त्यामध्ये प्रामुख्यानं सध्या बसवराज पाटील मुरुमकर यांच्या नावाची चर्चा आहे, कारण अत्यंत शांत स्वभाव, शिवराज पाटलाचे संस्कार आणि या गोष्टीमुळं त्यांना इथं काही भवितव्य आहे की नाही यापेक्षा ते भाजपमध्ये जाऊन त्यांना उस्मानाबादची जागा मिळेल असं वाटतंय. पण दरम्यान त्यांचा अद्याप या विषयाला दुजोरा नसला तरी परंतु पीक जर तर मध्ये त्यांनाही उमेदवारी मिळू शकते. आणि त्या विषयाचा विचार करत असताना संभाजीराव पाटील निलंगेकर ज्यांचा औसा विधानसभा मतदारसंघात संपर्क आहे, उमरगा विधानसभा म्हणजे मामाचं गाव म्हणजे आईचं गाव आहे, त्याचबरोबर वाशी हे सासरवाडी आहे, तीन मतदारसंघात त्यांचं चांगलं वर्चस्व आहे, त्यामुळं त्यांना त्या ठिकाणी लाभ होऊ शकतो. तसंच मराठा समाज असेल किंवा इतरांचाही त्यांना मोदी लाटेचाही फायदा होऊ शकतो. विद्यमान आमदार माजी मंत्री राणा जगजितसिंह पाटील मराठवाड्याच्या राजकारणात फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अभ्यासपूर्ण बोलणारे सोबर असे व्यक्तिमत्व राणा जगजितसिंह पाटील. तुम्ही त्यांचा कुठलाही कार्यक्रम पाहिला तर ते अत्यंत अभ्यासपूर्ण, शिस्तपूर्ण आणि एकदा विषय हातात घेतला की मग तो रेल्वे मार्ग असेल किंवा मेडिकल कॉलेजचा असेल किंवा तीर्थक्षेत्र तुळजापूर असेल, तीर्थक्षेत्र तुमचं तेरचं असेल किंवा कुंथलगिरीचं असेल, तर राणादादा पाटील हे सुद्धा समर्थ उमेदवार ठरू शकतात. त्याचबरोबर विकास रथामध्ये दोन माणसं असतात, पती बरोबर पत्नी, त्यांच्या मिसेस या माजी जीपच्या अध्यक्ष राहिलेल्या आहेत, त्यांनीही नवरात्र असेल किंवा मार्गशीर्ष महिन्यात महिलांचे वेगवेगळे कार्यक्रम घेतात, त्यामुळे त्यांच्याही नावाची चर्चा आहे. त्याचबरोबर म्हणजे विधान परिषदेचे माजी आमदार आपले ठाकूर यांनी की संघटनात्मक पक्ष बांधणीचं मोठं काम केलं, पण पक्ष शेवटी काय निर्णय घेणार हे आज सांगता येत नसलं तरी धाराशिवमध्ये कशी लढत होणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. आता राहिला विषय लातूरचा. लातूरमध्ये खासदार सुधाकरराव शृंगारे एक प्रामाणिक, धडपडणारा, दातृत्व असलेला, विनम्रता असलेला, पण राखीव मतदारसंघात बऱ्याच वेळा एखाद्या गरिबानं म्हणजे राखीव मतदारसंघातल्या माणसांनी खूप लोकप्रिय झालेलं आवडत नसतंय. खरं म्हणजे एक चांगला ग्रंथ त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा होऊ शकतो. त्यांनी अनेक लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केलेली आहे. पुन्हा लुटायचं, साताराला वाटायचं असं न करता बाय चेक लातूरच्या बालाजी मंदिरला, वेगवेगळ्या सत्संगाला, आंबेडकर जयंतीला, शिव जयंतीला, लातूरचा पाण्याचा प्रश्न, बोगीचा प्रश्न, रेल्वेचा प्रश्न असे वेगवेगळे विकास प्रकल्प सभागृहात त्यांनी प्रभावीपणे मांडलेले आहेत. पण हायकमांड 3 टर्म मुख्यमंत्री असणाऱ्या माणसाला, मामाजीला तिकीट कटवतात. त्यामुळं इथं आजकालचं शृंगारे यांचं वागणं हे थोडं दो कदम आगे सौ कदम पीछे असं चालू आहे. पण शृंगारे हे निश्चित निवडून येऊ शकतात. फक्त उमेदवारी त्यांना मिळते की अनिल गायकवाड यांच्याही नावाची चर्चा आहे. काही जण म्हणतात ते MD झाले, काय MD जरी झाले असले आणि पक्षाला जर वाटलं एक अभ्यासू आणि येणाऱ्या काळात एक समर्थ पर्याय की म्हणजे मागासवर्गीय बाबासाहेब आंबेडकरांचे संस्कार, विचार आणि ज्यांनी कामातून एक मोठं शासकीय सेवेत सुद्धा चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे, त्यांच्याही नावाची चर्चा आहे. मध्येच बेगामे शादी में अब्दुल्ला दिवाना म्हटल्यासारखं काँग्रेसकडून आपले भाई नागराळे जे लातूर जीपला मुख्य कार्यकारी अधिकारी होते त्यांच्याही नावाची चर्चा आहे. त्याचबरोबर संजय बनसोडे यांना सुद्धा एक तरुण चेहरा म्हणून उमेदवारी दिली जाऊ शकते. पण संजय बनसोडे यांची मानसिकता दुरुस्त जरी नसली तरी परंतु जेव्हा ते रेसमध्ये येतील तेव्हा त्यांच्यावरच्या टीका टिप्पण्या सुरू होतील. आम्ही नाही म्हणणार की ते सुंदर काय नटसम्राट आहेत, पण त्यांचं वागणं बोलणं आणि सत्ता आणि संपत्ती आल्यानंतर माणसं थोडेसे हम करे सो कायदा आणि मग आपण देशमुख पाटलाला नाव ठेवायला अर्थ राहत नाही. कारण संजय बनसोडे हे येणाऱ्या काळात महाराष्ट्रातलं नाही तर देशाचं नेतृत्व ठरू शकतात. पण त्यांना निश्चितच अनिल गायकवाड आणि सुधाकरराव शृंगारे यांच्यापेक्षा निश्चितच महाग ठरू शकतंय त्यांना वाटत असेल. कारण आज त्यांचं हे आणलं ते आणलं, हे केलं ते केलं आणि मध्यंतरी अत्यंत जिव्हाळ्याचा विषय उदगीरचा दूधमुक्ती प्रकल्पाचा तो फार गंभीर विषय आहे, तो बंद पडतो की काय. आणि त्याचबरोबर BOT तत्वावरचं नाट्यगृह असे वेगवेगळे विषय एकाच सडकेवर डबल डबल सडक असेही मुद्दे येऊ शकतात. पण लातूरमधून निश्चित भाजपचा उमेदवार हा विजयी होऊ शकतो. आता यानंतर विषय येतो तो नांदेडचा. गेली काही दिवसापासून प्रतापराव पाटील चिखलीकर हे अशोकराव येणार, अशोकराव येणार हे म्हणतात. त्यांनी काही नाही म्हणले तर मग खुलासा करा की मित्र हो, कोण कसा काय खुलासा करील हो, आणि तुम्ही कोण, तुम्हाला तुमच्या सांगण्यावर थोडी कोणी खुलासा करत असतंय. ठीक आहे, तुम्हाला देशाच्या राजकारणात रस नसेल, तुम्ही महाराष्ट्रात राहिलात तर तुम्ही मंत्री व्हाल, पण तुमच्या समोर कुटुंब वत्सल्य प्रमाणात बघत असताना कन्या आहेत, मुलगा आहे, प्रवीणजी आहेत, ताई आहेत, म्हणजे दोघंही इच्छुक आहेत. त्याचबरोबर अशोकराव चव्हाण भाजपमध्ये येऊन ते उमेदवार राहू शकतात असंही काही लोकांचं म्हणणं आहे. तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की आपल्या भास्करराव पाटील खतगावकर माजी मंत्री, माजी खासदार यांच्या सुनबाईही या निवडणुकीत निवडणूक लढवू शकतात. निश्चित भाजपचं काय काय होतंय काय काय नाही, अशोकराव येणार का, बाबा मरिंगे बकरी काटिंगे म्हटल्यासारखं आणि किंवा बाजारात तुरीन घरात मारामारी अशा प्रकारचं न होता आज नांदेडचं चित्र हे सर्व अस्पष्ट आहे. भाजपचं धोरण हे अगोदर देश, नंतर पक्ष, नंतर मी. पण आणि या ठिकाणी ही यंत्रणा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची यंत्रणा असेल, हिंदू महासभेची यंत्रणा असेल आणि गेल्या वर्षा विजय हा निश्चित भिंगे यांना श्रेय द्यावंच लागेल, कारण भिंगे हे वंचित आघाडी करून उभा राहिले. मग यावेळेसही तसं काहीतरी गडबड होऊ शकते का आणि उमेदवार कोण राहणार हे अद्याप जरी निश्चित नसलं तरी भाजपला चान्सेस 70% 30% आहेत. जर अशोकरावजीच आले तर तेही इकडून खासदार होऊ शकतात आणि मग अशोकरावांना रान, आपल्या प्रतापरावांना रान मोकळं होऊ शकतंय. आता नंतर विषय येतो नांदेड नंतर हिंगोली विधानसभा मतदारसंघाचा. हिंगोली विधानसभा मतदारसंघात हेमंत पाटील हा 3 जिल्ह्याचा मतदारसंघ आहे, त्यामुळे हेमंत पाटील हे महाराष्ट्राच्या राजकारणात इंटरेस्टेड आहेत. निश्चित एक अभ्यासू, हुशार, बुद्धिमान काय म्हणून त्यांचा नाव लौकिक जरी असला तरी परंतु ते सध्या तेवढे इच्छुक आहेत असं दिसत नाही. मग ते शिंदे सेनेकडून आहेत. मग हे शिंदे सेनेकडून जागा देत असताना सध्या मुख्यमंत्र्याच्या वॉर रूममध्ये असलेले मोपलवार यांच्याही नावाची चर्चा आहे. मग या ठिकाणी हेमंत पाटील, मग त्यांच्या पत्नी राजश्री पाटील चांगल्या वक्त्या आहेत, एक कर्तृत्ववान आहेत, त्यांच्याही नावाची चर्चा आहे. शेवटी मोपलवार यांना उमेदवारी भाजप देणार का अशा प्रकारचा ही एक हिंगोलीचा प्रश्न आहे. परभणी झालं, नंतर जालना विधानसभा लोकसभा मतदारसंघात आपले दानवे साहेब हे म्हणजे हायकमांडच्या मनातच काही पाप आलं तर काही सांगता येत नाही, कारण सातत्यानं जिंकणं जिंकणं जिंकणं, लोकसंपर्क भेटगाठी भेटी दानवे यांची बाजू तशी भक्कम आहे. दानवे म्हणजे नुसतं वनवे अशा प्रकारचं काम आहे. लोकांना हसून खेळून बोलून भेटून अत्यंत वेगळ्या पद्धतीनं आता अंतर्गत काय काय होतंय काय काय नाही, आणि जे समजा टोपे आहेत, टोपेना यांना जर उमेदवारी दिली तर देणार का, टोपे लढणार का, या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना जालना विधानसभा मतदारसंघात आजच्या घडीला तरी हे दानवे हेच वनवे आहेत. म्हणजे आतापर्यंत आपण जर बघितलं तर लातूर लोकसभा, त्याचबरोबर जालना लोकसभा, त्या दोन हमखास भाजपच्या येऊ शकतात. आता संभाजीनगरमधून सध्या जलील हे खासदार आहेत, ते एक पत्रकार होते, त्यांनी डिव्हिजन वोटमध्ये खासदार झाले. मग येणाऱ्या काळात काय होणार की मग शेवटी आपले शिवसेनेचे नेते माजी 2 टर्म राहिलेले खासदार तेही पुन्हा इच्छुक आहेत. त्याचबरोबर विद्यमान केंद्रीय मंत्री तेही कराड तेही खासदारकीला इच्छुक आहेत. त्यामुळं त्यांना उमेदवारी तिथं संभाजीनगरला कोणाला मिळणार हे सगळं अद्याप जरी गुलदस्त्यात असलं तरी परंतु विद्यमान खासदारामध्ये हमखास निवडून येणारा खासदार ज्या पद्धतीनं बंडू जाधव यांच्या नावाचं चर्चा आहे, उस्मान धाराशिवचं 50-50% निंबाळकरांची चर्चा आहे. शृंगारे यांना उमेदवारी का नाकारायची हाही प्रश्न येऊ शकतोय. पण शृंगारे हे एकदम म्हणजे खूप चांगला माणूस, सज्जन माणूस, भोळा माणूस, पण तेवढाच दासरत्व असलेला माणूस. पण पक्ष हा एक एक राखीव मतदारसंघातला निवडून आलेला उद्या देशाचा मंत्रिमंडळात म्हणलं तर अनिल गायकवाड यांचीही चर्चा होऊ शकते. तसं मग शृंगारे सुधाकररावांचं तिकीट कशासाठी काटायचं असाही विषय काही जणाला पडू शकतो. पण आले देवाजीच्या मनात येते कोणाचे चालेना. त्यामुळं भाजपमध्ये कधी काय निर्णय होईल काही सांगता येत नाही. सुधाकर भालेराव एक लढवया झुंजार पण सध्या संयमी असलेले या ठिकाणचे माजी आमदार आहेत. त्यांना गेल्या वेळेस तिकीट का काटलं काय नाही हे देवाला आणि पक्षालाच ठाऊक. पण या सर्व गोष्टीचा विचार करत असताना लातूर झालं, धाराशिव झालं, आता राहिला बीड. बीड लोकसभा मतदारसंघ हा सातत्यानं मायनॉरिटीचा म्हणजे गोपीनाथरावजी मुंडे, अगोदर काकू केशरताई क्षीरसागर, नंतर आपले जे आमचे जयसिंगराव गायकवाड अशा प्रकारे राहिलेले आहेत. सध्या खासदार पदासाठी काही जण म्हणतात की आपल्या प्रीतमताईच्या ऐवजी आपल्या माजी मंत्री म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातून त्यांना केंद्राच्या राजकारणात पाठवावं, पंकजाताई यांच्याही नावाची चर्चा आहे. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांच्याही नावाची चर्चा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की राष्ट्रवादी काँग्रेसकडून क्षीरसागर या आमदार जे आहेत त्यांच्या नावाची चर्चा आहे. कारण क्षीरसागरांचं एक वारसा हा चालत आलेला आहे, पण सध्या घरातच बेजली असल्यामुळं काही सांगता येत नाही. पण राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट हे सध्या डॉक्टर नरेंद्र काळे एक शिस्तप्रिय, गोड बोलणारे, काम करणारे, पदवीधर मतदारसंघ असेल, शिक्षक मतदारसंघ असेल, लोकांच्या मदतीला धावून जाणारे, दाताचे डॉक्टर असताना भलत्याच लोकांचे दात पाडायच्या नादात न पडता लोकांना दात कशा पद्धतीनं गरजेचे आहेत हे सांगणारे. त्यामुळं बीड लोकसभा मतदारसंघ नरेंद्र काळे विरुद्ध धनंजय मुंडे, नरेंद्र काळे विरुद्ध पंकजा मुंडे किंवा नरेंद्र काळे विरुद्ध आपल्या विद्यमान खासदार किंवा पंकजाताई मुंडे अशीही लढत होऊ शकते. एकंदरीत आज जर पाहिलं तर धाराशिवमध्ये आज 50-50% चान्सेस आहेत, कारण निंबाळकरांचं काम, संपर्क, फोन करा उचलतो म्हणणारे. तसं लातूरमध्ये भाजपनं जर शृंगारे यांना उमेदवारी दिली किंवा अनिल गायकवाड यांना दिली, दोघांचीही जमेची बाजू आहे. पण काँग्रेस हे नेहमी लोकसभेला बाहेरचा पैलवान आणतात, नागराळे हे मात्र बोलणं मधाळ आहे, पण काय परिणाम होईल काही सांगता येत नाही. आणि दानवे यांचे सुद्धा 70-30% म्हणजे दानवे यांना उमेदवारी दिली, कारण देशाच्या राजकारणात दानवेंना ठेवायचं का नाही, कारण मामाजी 3 वेळा मुख्यमंत्री असताना फर्स्ट टाइम निवडून आलेल्यालाच त्या ठिकाणी केलं, त्यामुळं नाकापेक्षा मोती भारी ठरता कामा नये. मग त्याच प्रकारे बसवराज पाटील धाराशिवमधनं प्रभावी ठरू शकतात, संभाजीराव ठरू शकतात, राणा जगजितसिंह ठरू शकतात, पण काट्याची लढत होणार. आणि हे सर्व करत असताना महाराष्ट्रातील इनामी कुस्ती सुप्रिया सुळे विरुद्ध सौ अजित पवार, सुनेत्रा अजित पवार अशा प्रकारची ही निवडणूक ठरणार आहे. आणखीन आघाडी कशी होणार, युत्या कशा होणार, बंडखोऱ्या कशा होणार, प्रकाशजी आंबेडकर शेवटच्या टप्प्यात काय भूमिका घेणार, राज ठाकरे साहेब काय करणार, कशा कशा पद्धतीनं होणार हे मात्र काळ आणि वेळ ठरवेल. पण Bandu Jadhav is a great man. Number 2 Shrungare.
great, very great. Number 3 Danve Superman. आणि अशा एका परिस्थितीचा विचार करत असताना पाहूया, हा पहिला आमचा Marathwada Neta यूट्यूबचा अंदाज आहे. काय काय घडतंय काय काय नाही बघूया. मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.